शपथ घे तुझी, तू खरा असेल तर तुझ्या घरात क- किती मटण खाते म्हणून शहाणपणा करतो.
चार पीस.
दिमाग खाल्लाय सकाळपासून.
अरे Riyanshi पडला असं रे.
तू पडायलाच पाहिजे खाली. जा ना, मला नाही बोलायचं तुझ्याशी. का का पण मलाच का बोलतो?
बरं ठीक.
सुकून भेटत नाही तुला तुझ्या घरातली? मीच भेटते का?
तू माझं जान आहे ना माझ्या
अजिबात बोलू नको. मटण कसं मी खात पण नाही. मी असं पण बोललो ना रियांश सोबत, त्या घरातल्या जे हर एक घरातल्या एक एक फॅमिली सोबत, काय फॅमिली मेंबर सोबत मस्ती कर.
अगं प्रेम जास्त तुझ्यावर आहे ना माझं.
हा, माझ्यावर नाही आहे प्रेम, मला माहिती आहे गाईस. तुम्ही तर ऑब्झर्वेशन केलं असेल हा कोणावर जास्त प्रेम करतो.
अशी तरी तुझे झाले का?
हम्म. तर आता इथं कांद्याचा कलर चेंज होतोय. आज असा मस्त दीड किलो गाईज मटनचा रस्सा करणार आहे. तर पण मी करणार आहे माझ्या स्टाईलमध्ये आणि तुम्हाला दाखवणार की कसा होणार आहे आपला मटन.
पाणी तुझ्या आलं, माझ्या नाही आलं.
माझ्या नाही आलं, तुमच्या आहेत. गाईज तुम्हाला सांगू, तुम्हाला तुम्ही फिश लवर आहे, मी मटन लवर जास्त नाही. मटन लवर हे आहेत आणि यांचे मम्मी आणि फॅमिलीमधले, मी नाही आहे. तर आज यांच्यासाठी मस्त मटन घेतलंय, दीड किलो मटन घेतलंय आणि खावा पोट भरून.
किती
मी खरं सांगते ना, मी त्यातले दोनच पीस खाईल, कारण मला असं मच्छी आवडते म्हणून. तर आज मच्छी आपण स्किप करतोय. तुम्ही आज मटनची रेसिपी बघ.
तुझ्यासाठी अर्धा किलो घेतला मी. एक किलो चार जणांचा होत होता आमचं.
लाडा झालाय आज.
हा
जाना यार, हा मला चिडवतो काय सगळ्यांच्या समोर, घरामध्ये मम्मीच्या समोर पण बोलतो, पप्पा समोर, सगळ्यांसमोर मला बोलतो.
कुठे आलो मटण गेला आपण?
मटन घ्यायला आपण आलो आपल्या येऊन. तर आता कांदा आणि हिरवी मिरचीमध्ये आपण हा मटन शिजून घ्यायचा. सगळे पीस टाकतोय मस्त, सगळे चांगले पीस आहेत. आणि हे यांच्या फेवरेट अंकलकडनं आणले त्यांनी. मटनचे चाप बघा तुम्ही किती सुंदर आहेत.
मला एक किलो घ्यायचं, नंतर तुला म्हणलं अर्धा किलो अजून
ते हा तुमचा. हॅलो गाईज, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहात. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर तुम्हाला सगळ्यांना आवडते आपली म्हणजे रेसिपी बघायला. तर मी आजच्या ब्लॉगमध्ये पण ना तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे एकदम भारी, जी की सगळ्यांना आवडते. मला वाटते सर्वांनाच आवडते. असं नाही जे नॉनव्हेज लवर आहेत त्यांना डेफिनेटली आवडते. म्हणजेच तुम्हाला आज मी फिश नाही दाखवणार, तर आज मी आले मटन घ्यायला. तर आज विचार केलाय मी एक मस्त अशी मटनची तुम्हाला एक रेसिपी दाखवते, ते पण माझ्या स्टाईलमध्ये, सिम्पल आणि झटपट आणि एकदम टेस्टी आणि दिसायला पण भारी. तर चला आता जाऊया आपण मटन घ्यायला. किती घ्यायचं मटन? तिकडे जाऊन घेऊया ना. आज तुमचा दादा सोबत आलाय.
पाव किलो घेऊ, पाव किलो.
हा बघा, आज आलाय सोबत. आज तुमचा दादा माझ्यासोबत आलाय मटन घ्यायला आणि त्याला ना झाले सर्दी. तर विचार केला की चला आज आपण ना मच्छी कॅन्सल करूया. आता आम्ही मच्छी मार्केटला जाणार होतो, पण आम्ही विचार केला मच्छी नको, तर आज घेऊया आपण मस्तपैकी मटन. चिकन पण नको ना? चिकन घेऊ का तुला?
तुला मटण खायचं ना?
तुला तुला तुला
गॅस मला सर्दी आलं. Riyanshi बोली मटनचं काहीतरी बनवणार आहे मला.
हा मटनचं मस्त मी असं छान रस्सा बनवते माझ्या स्टाईलमध्ये. तर चला काही जाऊया आता आपण मटन घ्यायला. तर मटन बोललं ना की तोंडाला असं पाणी सुटतं.
ऋतिका झोपली
कुणाच्या ह्याच्या? माझ्या नाही या, ह्याच्या ह्याच्या. तर चला जाऊया मस्त मटन घ्यायला. चलो गाईज बघा आता विक्रांत गेला मटन घ्यायला.
बघ ना.
बघ वजन बघ.
कलेजी डालने का?
हा काय नाही, कलेजी नाही, नल्ली नल्ली
कलेजी नको ना? नलीची
कलेजी नको, नली तो दिले.
कलेजी नाही, ते दिया ना.
हाँ जी.
असं मटन आहे इथं घ्यायला आलाय विक्रांत. मटन घेते एक किलो.
कैसे किलो चालू?
आठ सौ चालीस.
बढ़ गया अभी अंकल,
आठ सौ है ना?
आठ सौ चालीस है.
बढ़ गया भाव.
हाँ,
थर्टी फर्स्ट में तो आठ सौ से लेके गया.
बहुत बढ़
पाणी तुझे आलं, माझ्या नाही आलं.
माझ्या नाही आलं, तुमच्या आहेत. आता काय तुम्हाला सांगू, तुम्हाला तुम्ही फिश लवर आहे, मी मटन लवर जास्त नाही. मटन लवर हे आहेत आणि यांचे मम्मी आणि फॅमिलीमधले, मी नाही आहे. तर आज यांच्यासाठी मस्त मटन घेतलंय, दीड किलो मटन घेतलंय आणि खावा पोट भरून.
किती
मी खरं सांगते ना, मी त्यातले दोनच पीस खाईल, कारण मला असं मच्छी आवडते म्हणून. तर आज मच्छी आपण स्किप करतोय. तुम्ही आज मटनची रेसिपी बघ.
तुझ्यासाठी अर्धा किलो घेतलं मी. एक किलो चार जणांचा होत होता आमचं.
लाडा झालाय आज जाना यार.
हा
हा मला चिडवतो काय सगळ्यांच्या समोर, घरामध्ये मम्मीच्या समोर पण बोलतो, पप्पा समोर, सगळ्यांसमोर मला बोलतो.
कुठे आलो मटण गेला आपण?
मटन घ्यायला आपण आलो आपल्या उलव्यामध्ये सेक्टर दोनला आणि इथं चांगला मटन भेटतो, एकदम फ्रेश, मस्त, जसं पाहिजे तसं मटन भेटतो.
जसं बोलू तसं भेटतं ना?
नल्ली सांगतो नल्ली देणार, एकदम फ्रेश. चहा बी अंकल पण स्माइल करतोय.
<laughs>
मटन जाम भारी भेटतो इथे, खरं एकदम फ्रेश असतो, म्हणून आपण नेहमी इथंच येतो मटन घ्यायला.
म्हणून आपण इकडे येतो ना. आणि विक्रांत कसा घेतो म्हणून पहिला किती बोलायचं?
आणि हा आणि हा सेक्टर दोन काय अंकल? हा, आणि विक्रांत मटन कसं घ्यायचं माहिती का पहिला, म्हणजे आता माहित नाही सुधारला का आता काय बोलला. त्याला जर दीड किलो घ्यायचं ना, तर तो अर्धा अर्धा किलोचे तीन पॅक घ्यायचे पहिला, म्हणजे तो मटन व्यवस्थित भेटतो तो असं बोलतो. बाकी लोक काय करतात, एकदा एकदा चरबी जास्त टाकून देतात म्हणून.
अरे कुठे कुठे कसं ते चरबी जास्त टाकून देतात ना.
घेतलं ना.
मग अंकल कापतात मटण.
कोणाला घ्यायचं असेल तर या गाईस, इथं सेक्टर दोन मध्ये उलवेला अंकलकडं सैलानी मटन शॉप.
दोनला गर्दी कमी असते, टेन्शन नाही ना.
गर्दी पण कमी, म्हणजे असते गर्दी, आपण लवकर आलो घ्यायला आणि एकदम फ्रेश.
आपण लवकर आलो ना. अंकल डबल कर देना त्याला.
आता बोलली घरी जायचंय ना मग, हा आज संडे आहे ना आपला आणि आज सुट्टी आहे आम्हाला दोघांना पण, तर बोललो रित्वीला घेऊन फिरायला घेऊन यायचं.
संडे ना आज.
रडली किती लॉलीपॉपसाठी बघितलं, एक चप्पल पण टाकली तिने कुठे.
चप्पल फेकली एक एक बघा, एक फेकली गाडी चप्पल शोधायला लागेल आता.
हा आता मी बोलते पहिला काहीतरी खाऊ मग शोधू चप्पल. काय खातोय, मोमोज की शेवपुरी?
चालेल चालेल.
बोल पटकन, ऑर्डर द्यायला
शेवपुरीच घे, मला मोमोज नको. आता हेल्दी खायचं आहे, बाहेरचं खाऊन खाऊन आजारी पडलो मी जाम.
मी सांगून दे. बाहेरचं खाऊन कधी आजारी तू पडणार नाही, ठीक आहे? सांग ना शेवपुरी एक प्लेट सांग.
सांगतो त्याला हवा दोघांनी.
तुम्ही पण खा, एक बाईट तर खावा.
मी नाही सॉरी
थांबा मी हिला फक्त शेव देते. हा कसे मस्त आहे बाबू. चला गाईज आता मी खाते मस्त शेवपुरी. हे बघ, हे बघ, हे बघ कशी करते बघ शेव खाल्ली तर. तिला ते चिटकतं ना तोंडामध्ये, जिभेमध्ये, तिला आवडत नाही.
नाही हो ना
टिश्यू घे आणि पुस आता.
मार असंच कामाला लावा, पकडा हातीचा. कशी नाही शंभू.
हे बघ गाईज कसं मटण धुतोय. मटण धुवायचं जास्त आवडतं याला, कारण काय माहिती का, जेव्हा मटण येतो ना तेव्हा हा खुश असतो.
सर्दी झाली तर स्वतः धुतलं पाहिजे. नवऱ्याची काळजी नको, काय नको करायला.
काय बोलतो? अच्छा ठीक आहे, मग आजपासून मी काळजी नाही करणार आहे, तू बघ मग तुझी काळजी.
कोण करणार मग? का कुठे चालली तू सोडून?
हे बघ गाईस धुतले एकदा एकदा किंवा दोनदा धु, जास्त धुवू नको कारण मग टेस्ट जाते.
हा माहिती बाबा तू मटन खावरी खा कच्च.
नाही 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 चला गाईस आता मटण इथे धुवून घेतलं, तुम्हाला मी सांगते शॉर्टकटमध्ये सांगते मी कसं बनवते मटण.
तुम्ही हा चाक तुला दीड किलो मटन खाणार आहे.
तू ना तू तू मी नाही, नाव फक्त माझं पुढं.
हे काय का हिशोबात लई बाहेर भेटले ना नळी पोळी.
हां हां चला आज आम्ही हां धुतले आता.
बस झालं
चला मस्तपैकी आता मी तुम्हाला सांगते काय काय लागणार आहे साहित्य. ओके चलो.
सिनेमॅटिक मध्ये मटन दाखवणार वाटतं आज.
टंटन वाढलं मटन शिजलं, आडान दुखती दाड विकिरण रसा रसा वाढ.
काय
सो गाईज आज आमच्या घरात बनणार आहे आज असा मस्त दीड किलो गाईज मटनचा रस्सा करणार आहे.
खरं मंकी भेटली मला मंकी.
तर पण मी करणार आहे माझ्या स्टाईलमध्ये आणि तुम्हाला दाखवणार की कसा होणार आहे आपला मटनचा रस्सा. तर सगळ्यांनी या बघा, रेसिपी एकदम सोपी आहे, साहित्य पण खूप कमी आहे आणि कसा बनतोय एकदम भारी टेस्टी, कारण कारण की खाणारे आपल्या घरात सगळे.
आणि खाणारी फक्त Riyanshi आहे.
चलो हा मटन बघा किती fresh आहे.
ही Riyanshi बोलते की की सून असतात त्यांना मटन कमी खायला भेटतं करा.
ए काय काय पण यार, याचं काय ऐकू काय, माझी खूप बदनामी करतो काय पण.
नाही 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 खरं सांगा, जे सून असं जे सून असतात त्यांना मटन कमी खायला भेटतं.
सो चला गाईज, चल चल चल, रिगरी खेळते.
नाही तुझं तुझं रडणं जाऊ दे ना लोकांपर्यंत.
ए मी नाही बनवत, तूच बनव जा, तुझ्या बोलतो.
मग खा खा. तू तू तर बोल
तू येडा आहे का? माझ्या घरी कसं तू असं असं बोलतो माझ्याबद्दल तर काय पण.
मटन नाही खाणार ना? खायला तर बरं. सॉरी, चल सॉरी हा. चल तू दो चार माझा ताटातलं पण तू
चुप ना रे विक्रांत, का बोलतो? येऊन जा, मी खरंच करणार नाही आणि खाणार सुद्धा नाही.
खायला तर लागणार बाबा, तुझ्यासाठी तर अर्धा किलो जास्त आणलं.
हम्म तुझ्यासाठी अर्धा वेळाचं काय ऐकू नका, माझ्याबद्दल काय पण खोटा फेकतो. चल तुम्हाला तुम्हाला गाईज तुम्हाला साहित्य दाखवते.
और सॉरी हा, सॉरी सॉरी हा.
तर चला गाईज, आता आपण बनवूया हा मटन. मी मारे ना, उगाच काय पण नाही बोलायचं, एखाद्याबद्दल बदनामी नाही करायची, समजलं ना? घरदार सोडून तुझ्या जर राहते तर काय पण नाही बोलू शकत तुम्हाला.
बरं खा ना मग आज एक दोन पीस जास्त
हां तर गाईज आता मी इथं तुम्हाला साहित्य सांगते मी काय काय घेतलंय. एकदम सिम्पल मटन बनवते आपण आपल्या स्टाईलमध्ये. सगळ्यात काय झालं, का ओरडतास? दाखव ना, एवढे दम आहे तुझ्यामध्ये, जा ना बोलून दाखव.
तुलाच बोल ना. रे मला मजा येतो चिडवायला.
मला का बोलशील? मी एक पण खाणार नाही तुला सांगते मी.
मग तुला चिडवायला मजा येतो मला,
का पण मला चिडवतो? मीच का तुला दिसते चिडवायला?
कारण तो चिटको आहे.
मी नाही चिटकू. खाण्यावर मला नाही चिडवायचं, मी आधीच सांगते ना, कॅमेरा ऑन नको ठेवू. खातो तू हावरा,
रे <laughs> सॉरी. अरे Riyanshi पडला असं ना.
तू पडायलाच पाहिजे खाली. जा ना, मला नाही बोलायचं तुझ्याशी. का का पण मलाच का बोलतो?
बरं ठीक,
कोण भेटत नाही तुला तुझ्या घरातले? मीच भेटते का?
तू माझं जान आहे ना माझी. बरं ठीक आहे, आज पण तुला बोलणार नाही ठीक आहे. मटणावर
अजिबात बोलू नको. मटण कसं मी खात पण नाही. शपथ घे तुझी, तू खरा असेल तर. तुझ्या घरात कधी किती मटण खाते म्हणून शहाणपणा करतो.
चार पीस.
दिमाग खाल्लाय सकाळपासून. मला भांडणं नाही पाहिजे, मला भांडणं नको, मी आधीच सांगते.
हा का? हा मग ठीक आहे ना, चालेल. आता नाही बोलणार, बोलणार नाही बोलणार.
करू का स्टार्ट की तू करतो?
कर कर. मस्ती बी समजेल
कोणाचा नवरा एवढा नसेल चिडवतो तेवढा हा मला त्रास देतो बोलून बोलून.
मग कोणाचा नवरा पण एवढं प्रेम करतो जेवढं मी करतो, ठीक आहे ना?
हा हा तू माहिती आहे किती करतो ते.
समजलं का नाही? तू बोलशी हात टाकू, त्याला हात टाकू का?
हा माहिती आहे. आता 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 स्टार्ट करू का?
टाकू
ए जा ना, काय बघ बघ करतो काय माहिती. करू का स्टार्ट का तू बनवतो आज?
कर कर.
गाईस, तर एक दीड किलो मटण आहे इथं, तर त्याच्यासाठी मी काय काय घेतलंय,
आता मी काहीच नाही बोलणार हं.
आगरी मसाला घेतलाय आपण, हळद घेतले आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतली, हिरवी मिरची लसूणची, आणि हे काळा वाटाणे खोबऱ्याचं, याच्यामध्ये खोबरं आहे आणि इथे टोमॅटो आहे, कांदा आहे. काय झालं हिला? आणि इथं घेतले खडे मसाले आणि लसूण. तर तुम्हाला दाखवतो. हां,
बघून येतो तुला. क्या हुआ गया? क्या हुआ? मोबाईल कुठे? मोबाईल किधर गया? किधर गया मोबाईल तेरा? बोल बोल. मोबाईल बंद झाला तुझा.
तर आता ऑन कर.
लसूण जास्त टाका.
हे परत सांगायचंय का? नाही ना, मग तू बोल ना मोबाईल बंद झाला म्हणून.
नाही नाही बोल ना. नाही मोबाईल काय बंद होईल, आज कॅन्डिडेट होतो सगळं
ओके, तर गाईज आता मी तेल झाले गरम, तेलामध्ये तुम्ही टाकते खडे मसाले आणि तेजपत्ता, लसूण साईडला ठेवते. लसूणचे एवढे मोठे आपण हे टाकणार आहे चार पाच.
माझ्यासाठी ना.
येस, यासाठी म्हणजे एक फ्लेवर पण चांगला येईल. आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये कांदा ॲड करते, कारण तेल तापलं होतं. काय बोलतो, काय नाही झालं तरी झालं तर किती बोलशील. आता आपण कांदा, आता आपल्याला ना कांदा लाल करायचा याच्यात चांगला मस्त,
सॉरी बस, सॉरी. ओके तू नाका सारखं का?
तुझ्या नाकासारखा ब्राऊन ब्राऊन करायचा.
म्हणजे काय आहे बाबा, म्हणजे काय
जा ना, कशाला भांडणं लावून घेतो फुकटची. आता कांद्याचा ना गाईज कलर थोडासा पिंकिश करूया आपण, म्हणजे त्याच्याने ना.
मला इन्स्टावरती कमेंट आलेली की रियांशी तू मस्ती का नाही करत, तुला आवडतेच मस्ती केलेली.
अच्छा हा, अशी एवढी मस्ती पण गाईज तुम्ही असं पण बोला ना, रियांश सोबत त्या घरातल्या जे हर एक घरातल्या एक एक फॅमिली सोबत काय फॅमिली मेंबर सोबत मस्ती कर.
आवडते की नाही काय तुम्हाला मस्ती केली? अगं प्रेम जास्त तुझ्यावर आहे ना माझं.
हा, माझ्यावर नाही आहे प्रेम, मला माहिती आहे गाईज, तुम्ही तर ऑब्झर्वेशन केलं असेल हा कोणावर जास्त प्रेम करतो.
अशी तरी तुझं झाले का?
तर आता इथं कांद्याचा कलर चेंज होतोय. तर आता ह्याच्यामध्ये ना मी इथे ही हिरवी मिरचीची पेस्ट टाकणार आहे.
फक्त हिरवी मिरचीचे.
हिरवी मिरची आहे, लसूण आहे आणि थोडंसं आलं आहे. तर मी जास्त नाही टाकत आहे कारण की याला तिखट आवडत नाही. आणि हां, आणि मेन गोष्ट तुम्हाला सांगायची झाली तर आम्ही म्हणजे दोघं पण आहे ना एवढं असं हे खात नाही जे तुम्ही बघता, म्हणजे आम्ही इतकं ऑइली नाही खात.
आ
आम्ही दोघांचा डाएट वेगळा असतो, पण फॅमिलीमध्ये आमच्या आमच्या मम्मीला पप्पांना तिखट आवडतं, म्हणजे पहिल्यापासून सवय तिखट खायची आणि चांगलं व्यवस्थित खायची.
ते आमची दिदी त्याला पाठवतो थोडं ना आपण.
सो त्याच्यामुळे त्यांना फिक्कं जेवण आवडत नाही, म्हणून ते तुम्ही बोलता एवढं ऑइल एवढं मसाला का यूज करतो, तर पहिल्यापासून नॉनव्हेज असंच खाल्लं जातं इथं.
जॉईंट फॅमिली आमची खायला.
हां, तर त्यासाठी मग तसं बनवतो आम्ही. तर आता हिरवी मिरचीची पेस्ट.
नरियांची तर पाव किलोमध्ये बघतो ना तुझं. हा का आता खरं पाव किलो तर ठीक आहे ना, अर्धा किलो तुला, अर्धा किलो.
सो गाईज, तर आता मी काय करते, ह्याच्यामध्ये ना आपण मटण ह्याच्यात परतून घेऊया.
वाव, तोंड दाखव.
ओके,
मी टाकू का? वजन असेल.
चुप बस. तर आता कांदा आणि हिरवी मिरचीमध्ये आपण हा मटण शिजून घ्यायचा. सगळे पीस टाकतोय मस्त, सगळे चांगले पीस आहेत. आणि हे यांच्या फेवरेट अंकलकडनं आणले त्यांनी. मटनचे चाप बघा तुम्ही किती सुंदर आहेत.
मला एक किलो घ्यायचं, नंतर मी तुला म्हणतो अर्धा किलो अजून दे.
ते हा तुमचा विक्रांत करू शकतो, असं मला नाही मटण घेताना अजूनपर्यंत तरी. मला मच्छी घ्यायला येते व्यवस्थित. मी मला चिकन मटन घ्यायला ॲक्च्युली नाही येत आणि मी जात पण नाही घ्यायला. तर आता काय करूया आपण याच्यात,
बापरे मस्त. आता मी पोटभर करा, तू तर कमी खाणार बोलले ना.
हां, सो गाईस, तर आता याच्यावरतीच ना आपण थोडं मीठ टाकून द्यायचं. बघा पद्धत केवढी सोपी आहे. तुम्ही पण बोलाल की Riyanshi लय भारी सांगितलं तुम्ही. मीठ टाकते.
हा, तुमचा नवरा चिडवत नसेल तर चिडवायला सांगा जरा, मजा येते खायला.
का बरं? का का पण
पार्शलिटी नको, तुला आवडतं ना चिडवलेलं मी.
मला नाही आवडत, तू काय पण बोलते. तर आता आपण ह्याला मिक्स करूया मस्त असं.
सुकच खावाय का? कमी पाणी टाका.
तुमची मर्जी. नाही, पाणी मी सासूबाईंना विचारून टाकणार आहे, कारण त्यांना कसं पातळ आवडतं ना, मग त्यांना विचारून की टाका तुमच्या हिशोबाने पाणी. मला जाड आवडतं, मी पातळ मला नाही आवडत खायला जास्त.
नाही, जाडच बनवायचं आज.
नाही पातळ आवडत.
मी सांगितलं Riyanshiला आवडत तेच बनवायचं.
काय लाडात आलं जास्त, मग सगळं ठेवू मग आठ दिवसासाठी.
म्हणजे आठ दिवस खाशील तू हे?
माझंच नाव घेतो नुसतं येऊन जाऊन. माझं नाव का घेतोय तू येऊन जाऊन?
तुझ्यावर प्रेम आहे माझं म्हणून.
काय नाही प्रेम प्रेम तुझं दिखावा करतो तू. चुप बस. चल तर गाईज ना, आता मी याच्यात मिक्स केलं मीठ आणि आपलं हे टाकलं याच्यामध्ये, जसं की तुम्हाला मी सांगितलं होतं काय मीठ आणि आपली हिरवी मिरचीची पेस्ट, खडे मसाले आणि कांदा.
हळदी.
आता मी यात हळद टाकते आणि मी आता याच्यामध्ये लगेचच टाकणार आहे आपला हा आगरी मसाला. याच्यानी मटण खूप जास्त टेस्टी होणार.
तोंडाला पाणी सुटलं माझ्या तुझ्या ना बाबा.
ओके, आता मी टाकलंय, जसं तिखट लागतं ना घरात त्या हिशोबानेच टाकलंय मी. आता हे पण आहे ना मिक्स करायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं सर्व, म्हणजे ना याला सर्व लागलं पाहिजे.
तुझी हाईट छोटी का थोडी का?
आणि तुझी तुझी किती आहे? का कोणाला कशावर पण बोलायचं?
तुम्हाला काय का बोलली?
कधी बोलली तुला मी काळा?
एकदा एकदा बोललेलं.
कधीच नाही बोलली मी तुला काळा. तुझ्या तुला जर मी काळा बोलली तुझ्यासोबत कशाला असते मग? हा बरोबर आहे, डायलॉग पे डायलॉग नाही, खरंच बोलते मी.
बापरे, डायलॉग पे डायलॉग. माझं मन चांगलं ना म्हणून.
तुझं मन बिन काय नाही चांगलं आहे, मला आधी वाटलं होतं चांगलं आहे, पण तुझं मन चांगलं नाही.
मी जाऊ?
का जाऊ? अरे बघ गाईज, कसं दिसतंय, कसं दिसतंय.
तूच का बाबा माझ मग तर बोला असायचं.
आणि ह्याच्या तोंडाला पाणी सुटलंय आणि उगाच माझं नाव बदनाम करतो. तर आता हे असं दिसतं मटण, तुम्ही पण असंच करून घ्या, खरंच खूप छान होतं. आता मी सांगते याच्यात मी काय ॲड करणार आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे हे टोमॅटो, दोन तीन टोमॅटो आहेत मोठेवाले. आता मी याच्यामध्ये टाकते हा खोबऱ्याचा वाटण. ओके, तो आपल्या गरजेनुसार आपल्याला टाकायचा आहे. आता माझ्याकडे हा फ्रीजमध्ये बनवलेलाच असतो, सो त्याच्यामुळे थोडासा कडक झाला आहे, पण हा काळा वाटण तुम्ही याला बोलू शकता. याच्यामध्ये सगळं काय आहे, खोबरा वगैरे, लसूण आहे, थोडंसं आलं पण आहे.
आता कॅमेरा मारू कुठे समजत नाही. चिकन मटणावर मारू की तुझ्यावर मारू?
काढायला लागेल ना, ॲस्ट्रो नको काढू का? हा का बरं? तर मी हे टाकलं.
तोंडाला पाणी सुटलं ना.
ओके, आता मी याच्यात ना आत्ताच पाणी टाकते, तुम्हाला दाखवते पण हा. थांबा तुम्ही बघा मी कसं पाणी टाकते थोडंसं.
लसूण टाकणं जास्त अजून पण लसूण अजून टाक.
हा थांब ना, टाकायचे लसूण
मला तीन लसूण पाहिजे आज. मग सर्दी मी ऐकलं की लसूण
पाच टाकलेत मी मोठे मोठे. आता यात थोडं पाणी मी आत्ता टाकते, बाकीच्या सासूबाईंना टाकायला सांगेन. आणि हे ना वाटण आहे ना याच्यात मेल्ट झालं पाहिजे पूर्ण. ठीक आहे, तर मी तुम्हाला दाखवते आता आपण टोप, हां तेच भीती वाटते ना, टोप पकडायचा आणि ना वाटण आहे ना चांगलं मिक्स होऊन द्यायचं त्याच्यामध्ये.
नीट पकड हा, पाडू नको. हा ढेकार आला का?
आणि तो होणार आहे, जेव्हा तो बॉईल होईल ना तेव्हा तो मिक्स होणार आहे. सो त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही घ्यायचं आपण. आता मी या वाटण इथं मिक्स केलं आहे, तर तो अजून होणार आहे जेव्हा शिजेल तेव्हा. ठीक आहे,
हा लिंबू आणलं का?
लिंबू वगैरे घेऊन या तुम्ही, तुम्हाला आवडतो ना लिंबू. आता याच्यात मी टाकते हा लसूण. बघा, एक दोन
डायरेक्ट टाकायचं. हा
तीन चार आणि पाच, त्या पाच लसूण टाकलेत मी याच्यामध्ये.
तू खाशील लसूण? सहा.
बघा तुम्हाला दिसत असेल. आता ना हे असं आता ना होऊन द्यायचे.
हे हलून आलो, हा पकडून आलो. हाताने नाही बाबा, चटका लागेल.
आता हे होऊन देऊया मस्त. आणि मग तुम्ही बघा थोड्या वेळाने. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि एक अर्ध्या तासाने आपण याला बघूया कसं होतंय. ठीक आहे, चलो. आता आपण आलो आपल्या किचनमध्ये आणि आता आपण चेक करूया आपलं मटण कसं झालंय अजूनपर्यंत शिजतंय. वा गाईस, तुम्ही बघा एकदम मीडियम फ्लेमवरती मी मटण ठेवलं होतं शिजायला आणि मटण तुम्ही बघा किती भारी शिजतंय. ओके, हे बघा मस्त. हा लसूण बघा अजून तरी नाही शिजले, अजून शिजायला पाहिजे. हे बघा एकच नंबर. तर आपण ह्याला ना अजून होऊन देऊया थोडा वेळ, एक दहा पंधरा मिनटं अजून ह्याला होऊन देऊ, मग आपल्याला समजेल की हा कसा झाला तो. आणि खूप भारी दिसते ना. नळी कुठं गायब झाली? चला आपण जेवताना शोधू. आता इथं भात पण टाकलाय मी आणि मग पहिला रिथवीला भरवते आणि मग बाकीच्यांना. तर गाईज बघा आता मी मस्त इथं मटण बनवलंय, दीड किलो मटण बनवलंय.
प्लेट वरती घेते ती.
आणि बघा तुम्ही टोप, आमच्या घरामध्ये ना एवढा मोठा टोप लागतो.
म्हणजे लसूण द्या ना, लसूण नाही दिला मला.
आणि विक्रम लसूण घेतोय का?
हा.
पप्पा कसं झालं मटण? नक्की तिखट झालंय ना? तर पप्पा पण खातात, पप्पांनी थोडा कमीच घेतला पहिला.
तुझा विचार दिला.
हिला विचारते पहिला, तू सांग कसं झालंय?
मस्त.
मस्त ना? तिखट झालं की नाही?
सर्व माझी वाटतं.
आणि सिम्पल मध्ये मस्त झाला ना? भाकरी बघा गाईस, भाकरी पण खाल्ली आणि रित्वी
तुझी नल्ली घेतली पण मोठी वाली नल्ली नाही आली.
हा हिने नळली घेतली. ए मला सांग कसं झालंय? मी एवढा बनवलाय, टाइम लागला बनवायला पण पटकन झाला. आणि रस्स्याचा कलर बघा तुम्ही आमच्या किती भारी दिसतोय.
तू खाल्ला का नाही?
मी तर खाल्लं मस्त, पण मोठी नळी खालती होती ना, मी एवढं शोधली नाही.
फारच मोठी नळी ना.
नाही हम्म? मस्त झालं ना? तर चला जेव्हा ती नाही, तिने नाही खात ना, तिला तिखट देत नाही ना आम्ही. मग बाबूला नेक्स्ट टाइम ना फिका बनवीन मी, पण ती खात नाही म्हणून मी बनवलं नाही. चला गाईज, लोक जेवतात.